आज इथं पूरग्रस्त भागाच्या संदर्भाने आढावा बैठक होती. जे काही नुकसान आपल्या वसमत तालुक्याचं आणि औंढ्या तालुक्याचं झालंय, त्या संदर्भात शेतकऱ्याला त्यांच्या बांधापर्यंत जाणे, सगळ्याचे पंचनामे करून घेणे आणि अतिवृष्टी ही पहिलीच झालेली आहे, अतिवृष्टीच्या वर गेलेला पाऊस आहे, त्यामुळं लोकांचं नुकसान हे नव्वद टक्के झालेलं आहे. पण अशी एक अफवा होती की बाबा हे काही लोक महसूलचे लोक काही जास्त प्रमाणात घेत नाहीत, तर ते डाऊट लोकांचे क्लिअर करणे करण्यासाठी म्हणून ही बैठक होती. काही लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, काही लोकांचं म्हणणं होतं की बाबा आमचे काही हे घेतले नाहीत, आढावा घेतला नाही किंवा आमचे घराचे नावं घेतले नाही, त्या संदर्भातला काही विषय होता आणि काही एम एस सी बीचे काही विषय होते. काही असे एक आढावा बैठक म्हणून आपण सर्व त्या पूरग्रस्त भागामध्ये जास्तीत जास्त सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून शासनाची बैठक होती.
आपण तालुक्याभरामध्ये अतिवृष्टी झाली होती, काही ठिकाणी आपण पाणी दिली का कशा पद्धतीने?
सगळीकडेच जात आहोत आम्ही, तर एकाही दिवशी घरी नाही. ज्या दिवशीपासून ही पाऊस सुरू झाला त्या दिवशीपासून सातत्यानं माझ्या सहा विधानसभा क्षेत्रापैकी पाच विधानसभा क्षेत्र अतिशय बाधित आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे आणि त्या एक किनवटमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान आहे. पण घरामध्ये पाणी जाणे किंवा असं काही पूर परिस्थिती तिकडं थोडीशी कमी आहे, पण इकडे या पाचही तालुक्यामध्ये खूप भयंकर परिस्थिती आहे.
गेल्या वर्षी देखील अतिवृष्टी झाली होती, लोकांना त्याचे पैसे मिळाले नव्हते, तशाप्रमाणे आता यावर्षी काय परिस्थिती
या वर्षी मी स्वतः फिरत आहे, माझं स्वतःचं सगळं लक्ष आहे. अधिकाऱ्यावर सगळ्याला आपण क्लिअर कट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते पूर्णत्वाला जातील याची मी स्वतः जातीनं काळजी घेईल आणि सगळ्याला या नुकसानाची भरपाई मिळेल आणि शेतकऱ्याचा जास्तीत जास्त नुकसान जे काही झालेलं आहे ते पूर्णपणे पटलावर येईल याची पूर्णपणे खात्री मी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.